आज काय दाखवणार आहे तू?
आता भेंडी करायची या मोकळी तळून भरून, मसाले भेंडी भरून करायची या.
कस हं. बरं चालतं. आता काय काय साहित्य घेतले सांग.
त्याला घेतलं ह्या का ही शेंगदाण्याचं कूट, ही गर ही आपली धना पावडर, ही घरचा मसाला, ही ग मटण मसाला, ही घरकुल, ही मीठ, ही हळद घेतली आहे.
हां. दा हां. हं. हां. हां. हां.
आणि ही ही मॅगी मसाला, ही मॅगी वा मसाला वापरल्यावर पोरं आवडीनं खात्यात.
मॅगी मसाला. हं, चालतंय. अशी मॅगी मसाला घ्या आका म्हणती. हं, आता काय करायचं? कशी कापून घ्यायची आका भेंडी सांग.
ही काय अशी घेते की
हं. मोठी भेंडी आहे का नाही? हा बघा अशी घ्यायची कट करून.
अशी कापून घेते, अशीच कापायची ना,
हं. हं, तर आका अशी कट करून घेते बघा भेंड्या. मधनं काप करायचं म्हणजे दोन भाग करायचं.
अशी करायची, पोरांना डब्याला द्यायची,
हां.
आपल्याला कुठं जायचं असलं तर न्यायची डब्याला.
हं.
चांगली असते भेंडी खाल्लेली, भेंडी खावा लागते आठवड्यातनं एकदा दोनदा.
हां. हा का?
हा चांगली असते भेंडी.
हं, हं. तरी कट करून घेतली आकाने चांगली, म्हणजे देठ आणि ते वरचा बुडका काढून टाकला.
हां, एक ही अशी पोट फाडायची अशी, आणि मग त्यात मसाला भरायचा.
आता कसं करायचं? हां. हां. हा बघा असं पोट फाडायचं आका म्हणते, मग त्यात मसाला बसतोय. हं.
फाडून घेतल्या ती भेंडीची, ह्या का अशी, ह्या का अशी, मग ह्यात मसाला भरायचा.
हां दाखव त्यांना आता. हां. हां दिसते. हं.
ह्या का
हं.
ह्या असा मसाला भरून तळायची.
हं.
ह्या का
चालतंय, कर मसाला आता.
होतो का ह्यात?
हा टाक की आता मॅगी मसाला टाकते आका त्यात.
हे काय मॅगी मसाला,
हां. शेंगाचा कूट टाकून घ्यायचा.
शेंगदाण्यात कूट सगळ्याचं मिक्स करायचं.
हां. हे मिक्स करायचं. पोळी तेल टाकून घ्यायचं आहे ना त्यात आका.
हा म्हणजे ओला होतो, ओला करायचा असं.
हां. हां तेल टाकून वल्ला मसाला बनवायचा. मस्त मसाला झाला आहे.
मग
इथं कढई ठेवली तोपर्यंत गरम करायला. त्यांना मसाला भरून घेते आता.
हा या का असा मसाला भरायचा, हे काय असा भरायचा, या का असा
त्यांना दाखव. हां.
असा भरून घ्यायचा.
हां.
आणि
हो का आता असं मस्त आकाने भरून घेतलाय मसाला, बघू शकता.
हे असं भरल्या बाहेर येते.
हां मस्त भरला.
हो का असं राहून द्या.
हां. हो का असा मसाला भरून घ्यायचा छान.
हे काय असं भरलं का नाही म्हणजे आत जात.
हम्म. हम्म, घाल कर आता.
आतमध्ये असं चांगला मसाला टचून भरला मग जाम राहते ती भेंडी आहे का नाही?
हं. चांगली आहे, मिठी पव असतं त्याला तिखट.
हा ना. हां, चला आता सगळे आका ना भेंडी भरून घेते छान अशी.
मला डब्याला द्यायची, कुणाला कुणी खाल्ली तरी चालतंय, त्याला काय.
सगळ्यांना आवडते भेंडी होय.
हा, लेकरांना घालायची, आपण न्यायची रानामाळात गावाला जाताना, डब्याला द्यायची रानात जाताना.
हां हां
चांगली असते मोकळी भेंडी.
हां. आता इथं मस्त आहे ना मसाला भेंडी भरून घेतली आकाने.
हं. ती भरली आता मसाला भेंडी बघा.
हम्म, मस्त भरून घेतली आता आकाने.
हो का, कसली भरली आहे.
आता कढई बी छान गरम झाली आता.
हं, तेल टाकून घेते आता.
हा टाक, तेल टाकून घ्यायचं ना आता.
हा.
हो का, तेल टाकून घ्यायचं आता. हम्म.
काय कुठे लय.
हम्म. हा हे हे आकानी ना हिंग आणि मोहरी टाकून घेतली आता यात.
लागते.
हा ना. हम्म.
टाकू का?
हा टाक आता तापले. आता भेंडी टाकून घ्यायची ना.
हा.
हां, सगळीच टाकून घ्यायची ना.
हा, सगळे टाकून परतायच्या.
हम्म. सगळीच भेंडी टाकून घेतली आता आकाने. आता आता असं हलवून घ्यायचे ना.
असेच परतायचे हलवून हलवून.
हम्म.
चांगली होती.
हम्म. बघा मसाला भेंडी.
हो, मसाला भेंडी.
हा का, तू किती सुगरण आहे ग.
हं. करावं लागतं सगळं.
सगळं तुला कसं येतं ग तिथल्या तिथं?
सुगराय कसं काय असतं, करावं लागतं ध्यान देऊन.
हां
कुठं काय लागतं, कशाला काय वापरावा, हे डोक्यात आणून करावं लागतं.
हां हा ना.
मग काय आईबापाच्या पोटात शिकतं का माणूस?
मग काय तेवढं आहे.
हं. ध्यान द्यायचं. कोणची झाकून ठेवली का नाही, म्हणजे वापांची.
हां, आता झाकून ठेवायची का?
हो, थोडी. आणि पुन्हा एक दोन बारे हलवायची, झाकायची.
बरं. हां.
मग मवागी मऊ होती, शिजती.
हं, बरं.
चांगली शिजती मग.
आता पाच दहा मिनटं आकामध्ये वाफलून घ्यायची.
आणि हलवायची, पुन्हा आणि गॅस झाकली की शिजती.
बरं चालतंय आता.
होत नाही ती भेंडी चिकट होणारी भेंडी वेगळीच असते.
हा का?
ती काट भेंडी असते बघा, पाच बारमाही पीक येतं.
हां हां
आणि मग ती भेंडी आणायची, धुयाची आणि हिरवी मिरची वाटायची आणि दही नाही तर ताक घ्यायचं, जिरी मोहरी घ्यायची, लसूण घ्यायचा बारीक करायचा आणि ती म भेंडी शिजाय टाकायची फोडणी देऊन.
हां हां. हा का?
आणि त्यात त्याला वाटीवर दही नाही तर ताक वतायचं.
हां हां.
मग ती तर भेंडी लई भारी लागते.
होय.
होय अगं, ती भेंडी तर लई गोड लागते.
हां हां. आता बघायची का? हं. तेल सुटलंय चांगलं.
नाही आहे.
आहे
वापरती ह्या बघ. ती भेंडी तर लई गोड लागते अगं, दही टाकलेली हिरवी मिरची वाटून घालायची.
ती नंतर एखादी करू आपण ते आणलं भेंडी.
ती आणली ह्या हिला बी होतं बारीक खांड, त्याला मऊ झाडं असतात ही.
मग ती पांढरी झाड असतात का? ती कुशाची भेंडी असते का?
पांढरी झाडं असतात, लाल लाल रंगावर पांढरी काय आणि लाल काय रंग असतो त्या बिया.
दह्यातली मिरची मग तहीच करतात काय? ती दह्यातली मिरचीच म्हणते, दह्यातली भेंडी.
हा लय भारी. हम्म, ती लय भारी लागते.
हा ना, चिकट होत नाही काय नाही.
हम्म. चिकट नाही होत आणि खायला भारी असते.
होय, तू लावल्या होत्या का?
हम्म. काट भेंड्या हाय त्या बघ कुणाच्यात बी चांगुणाच्यात हाय लावते आता गेल्या लावीन गेल्या उन्हाळ्यात येते खाया.
हं हं बरं, लावा आता गेलं. हा काय ती सांग की ते भेंडीच्या आतली तू आमटी ती करायची ती.
अगं निबार भेंड्या असल्या ह्या भेंडी सुद्धा होती आणायच्या इकात निबार टाकून देतात ती लोक टाकतात ना त्यांना.
हां हां हा टाकून. हं. पण आपल्या आपण आणलं पण त्यात निघते ना निबार भेंडी.
आप आपल्यात नाही एवढी निबार, इकत आणताना निबार निबार आणायची सस्ती द्या म्हणायचं निबार आहे.
हां हां हां
आणि त्या बिया आणायच्या आणि असा मसाला सगळा काढायचा आणि त्या बिया तळायच्या आणि आबड दोबड खलबत्त्यात फिरवायचं नुसते आबड दोबड आणि आमटीला कढाई टाका, काय आमटी लागते त्याची लय
हां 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 आबडधोबड. होय, बघा भेंडीच्या बियाची पण आमटी होती.
लय भारी होती किती.
आमच्या आका की आकाने केली तर आम्ही खाल्ली होती एकदा.
नाही नाही लय खाऊ वाटते लय
हा ना, चालतंय बघा आता. अगं बाया बाया मस्त.
लय भारी. आम्ही आम्ही तर रानभेंड्याची करतो, रानभेंड्या पहिल्या बांधाने यायच्या त्याची करायच्या, लय भारी आमटीला.
हा ना. हम्म, हम्म. चपचपीत लपलपीत अशी मस्त झाली भेंडी.
हम्म.
अजून झाकून ठेवायची पाच मिनिटं.
हां ते बघा भेंडी आहे का
चला आता मस्त अशी हं आकाची भेंडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
बघा आता किती खाते आणि ती
कशी झाली मस्त अशी भेंडी.
बघा भेंडी
हा मस्त अशी भेंडी झाली, बघू शकता.
उघड मला
खूप छान झाली भेंडी. आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. मस्त अशी भेंडी आकाची.
खाऊन बघा.
हां
पोरांना डब्याला देत जा, तुम्हाला ने जा रानात नाव निघन माझं, अशी भेंडी शिकवली करायची म्हणून.
हा मग काय अक्काने.
बघा अशीच करीत जा.
हा चालतंय.
काय आवडतंय ती सांगा, पुन्हा करू उद्या त्याला
हा चालतं.
उद्या बनवून दावते तुम्हाला. हा बिन पाण्याची भेंडी बघा ह्या.
हम्म हम्म बिगर पाण्याची भेंडी, त्यात कसलंच पाणी नाही टाकलं आका, नुसती वाफी शिजवली. चालतंय.